देशातील 199 आणि राज्यातील 11 हवामान केंद्र होणार बंद. 398 कृषी हवामान तज्ज्ञ, कृषी हवामान निरीक्षक कर्मचाऱ्यांवर येणार उपासमारीची वेळ. मागील काही वर्षात अवकाळी पावसाचे प्रमाण वाढले असून यामुळे सतत शेतकऱ्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो आहे. शेतकऱ्यांचे यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होते. अशातच अवकाळी हवामान परिस्थिती आणि हवामानाचा होणारा बदल यापासून शेतकऱ्यांना आपल्या पिकांचे नुकसान कमी करता यावे यासाठी 2019मध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली होती. यामुळे शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज मिळायचा. मात्र आता हे सर्व कृषी हवामान केंद्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. भारतीय हवामान विभाग आणि कृषी संशोधन परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने 2018मध्ये संपूर्ण देशभर 199 जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली होती. यामध्ये महाराष्ट्रातील 11 कृषी हवामान केंद्रांचा समावेश आहे. देशातील हे सर्व 199 केंद्र बंद करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. त्यामुळे देशातील 30 कोटी शेतकऱ्यांचे नुकसान होणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना 1 मार्च 2024 पासून हवामान आधारित कृषी सल्ला प्राप्त होणार नाही. शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होणार असल्याची भावना उमटताना दिसत आहे. सरकारचा हा निर्णय देशातील असंख्य शेतकऱ्यांसाठी चिंताजनक आहे. दरम्यान या केंद्रांमध्ये कार्यरत असलेले 398 कर्मचारी अधिकारी आता न्यायालयात जाणार असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे.
सध्या जानेवारी महिन्यामध्ये सरकारच्या म्हणजेच भारतीय हवामान खात्याच्या भारतीय कृषी हवामानशास्त्र विभागातून त्यांच्या प्रमुखाच्या माध्यमातून जे पत्र आलेलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की येत्या 29 फेब्रुवारीपासून देशातील 199 जिल्हा कृषी हवामान केंद्रांची सेवा बंद करण्यात येत आहे. तर यामुळे 199 जिल्हा कृषी हवामान केंद्रामध्ये कृषी हवामान तज्ज्ञ आणि कृषी हवामान निरीक्षक असे 398 मनुष्यबळावरती आकस्मिक अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यासोबतच या 398 मनुष्यबळाच्या आधारावरती देशातील अंदाजे 30 कोटी शेतकरी बंधू हे अवलंबून होते, ज्यांना हवामान आधारित कृषी सल्ला सेवा प्राप्त होत होता आठवड्यातून दोनदा, आणि त्या अनुषंगाने ते त्यांच्या शेतीचं सूक्ष्मपणे व्यवस्थापन करायचे आणि त्यातून त्यांना चांगला उत्पादन आणि उत्पन्न सुद्धा मिळायचं असं निदर्शनास आलं आणि त्याची दखल मीडियाने सुद्धा घेतलेली आहे. परंतु शासनाच्या या अचानक आलेल्या निर्णयामुळे जी 398 कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांचं सुद्धा भविष्यात नुकसान होणार आहे. तर याला जबाबदार कोण हा प्रश्न आता शेतकरी वर्गातून आणि जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मनुष्यबळाकडून सुद्धा विचारणा होते आहे. आणि हा ज्वलंत प्रश्न, ह्या ज्वलंत प्रश्नाला आता वाचा फोडण्यासाठी जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राने आता कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा निर्णय घेतलेला आहे.